नमस्कार मित्रांनो, आज अ, मी वडिलांनी घेऊन हॉस्टेलला आलतो आणि त्यांना मुलांची सगळ्यांची ओळख करून दिली. अ, आमचे हे जे दाखवतील मुलांची सगळ्या की मुलांची ओळख घालून दिल्या. पप्पा पण खुश झाल्यात, मुलांनी पण बरं वाटाले बोलल्याबद्दल. आणि तिथं पण वर पण आहेत आणि मुलांनी पण बरं वाटलं आणि वडिलांनी आमची आई त्यांना एक नंबर वाटलं, कारण हॉस्टेलमध्ये दाखवलं कसं असते काम ते. आणि अबोली पण आहे, त्याच्यामुळे मजा आहे.
पप्पा खुश.
धन्यवाद.
कसं वाटायला कसं वाटायला सांगा.
हां पोरगा, हां हां ब हां.
एक दोन तीन.
मुलगा कसा विचार की हं.
मुलगा एक नंबर आहे मुलगा, चांगला आहे.
मुलगा कसा आहे तुमचा? होय. हा.
एक नंबर. शारदा म्हणजे साध्यातला होता तो पहिला, नंतर शिकल्यामुळं पुढे गेला
हा. होय.
पुढे गेला. मग अभिमान आहे की नाही?
म्हणून. हा
अभिमान आहे की नाही?
पोरग्याचा अभिमान वाटतोय की नाही?
आहे, वाटते एक नंबर आहे.
चांगला आहे का पोरगा? काळजी पण घेतात ना तुमचं? त्यांना काय बोलणार आजपासून?
हा
आणि काय म्हणायचं?
अनिल
अनिल.
आणि आहे, हाक मारतोय की रोज
रोज हाक मारतो
मार.
रोज हाक मारतोय त्याला.
जरा.
होय.
वडिलांनी जरा पॅरालिसिस झाल्यामुळे जरा असं हे होत्यात, तर त्यांच्या आशीर्वादामुळे सगळं व्यवस्थित चालू आहे.
चांगलं वाटायला की नाही?
व्हिडिओ पण व्हायरल व्हाल्यात. आता परवा फेसबुकचं पण थोडं पेमेंट आलं, त्यामुळे त्यांच्या आशीर्वादानं चालू आहे सगळं.
असं करा त्यांना. अनिल असं अनिल.
धन्यवाद. काय हळद लावायला काय <laughs> लागल्या किती बाकी.